मुंबई उच्च न्यायालयाने भोंगे मुक्त महाराष्ट्राचा आदेश दिला आहे. मुंबई भोंगे मुक्त झालं आहे, पण पुण्यात या संबंधात अजून सुरुवात व्हायची आहे. मी पुणे पोलीस आयुक्त आणि सगळ्या पोलीस स्टेशनला विनंती पत्र पाठवलं आहे, न्यायालयाचा आदेश पाठवला आहे. मुंबई पोलिसांनी कसं भोंगे मुक्त केलं तेही का डॉक्युमेंट दिलेले आहेत. आजपासून पुणे भोंगे मुक्त करण्याचा पाठपुरावाची सुरुवात करीत आहे. फरासखाना येथे 14 मशिदी आहेत. एकाही मशिदीचा भोंग्याविरुद्ध आतापर्यंत काहीही कारवाई करण्यात आलेली नाही. भोंगा आणि स्पीकर दोन मध्ये आसमान जमिनाचं अंतर आहे. भोंगा असा लांब असतो, तो कायद्याने प्रतिबंध आहे. मस्जिद असो की कुठेही कुठलाही उत्सव, तर परमनंट ज्याला लावायचं असेल तिथे 10 इंच बाय 15 इंच स्पीकर लावावं लागतं. हे कोर्टाचे कायद्याचे आदेश जे मुंबई, ठाणे, अन्य ठिकाणच्या पोलीस स्टेशननी अंमलबजावणी केली, त्याचे कागदपत्र मी यांना दिलेले आहेत. विश्रामबाग पोलीस स्टेशन परिसरात एकही मस्जिद नाही. मला विश्वास आहे की पुण्याचे पोलीस आयुक्त, मुंबई पोलीस आयुक्तांनी जे केलं ते पुण्यात करून दाखवणार.
मुंबई पोलीस, तुम्ही म्हणताय की मुंबईचा विषय जो आहे की मुंबई भोंगे मुक्त झाली, पुण्यात 7 आमदार तुमचेच आहेत, मग त्यांना या गोष्टीचा विसर पडला होता का या सगळ्या बाबतीचा?
तुम्ही फक्त मशिदींवरील अनधिकृत
तुम्हाला यावं लागतं की मुंबईवरून स्वतः?
तुम्ही यायला लागताय स्वतः.
तुम्हाला मुंबईहून यावं लागतं इथं, इथल्या आमदारांनी आवाज उठवलेला नाहीये.
खासदारांनी, आमदारांनी.
तर पक्षाने किंवा मी ही जबाबदारी माझ्यावर घेतली. मी संबंध महाराष्ट्रात फिरतो. आज पुण्याचे पण पदाधिकारी माझ्या सोबत आहेत आणि विधानसभेत सगळ्याच आमदारांनी आवाज उठवला होता. तर पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी संकल्प केला की यासाठी मी फक्त पुण्यात नाही, सगळीकडे फिरतोय. ठाण्यात गेलो होतो, परवा नाशिकला गेलो होतो, संभाजीनगरला गेलो होतो. संभाजीनगर पोलीस आयुक्तांनी मला सांगितलं 70% भोंगे खाली उतरवले. पुण्याला गती द्यायची आहे, त्यामुळे जरा थोडं विशेष लक्ष देत आहे.
तुम्ही फक्त मशिदींवरील अनधिकृत भोंग्यांची मागणी केली आहे का इतर धार्मिक स्थळं पण आहेत?
तर मुख्यमंत्री म्हणजे मुंबईत मुख्यमंत्र्यांची भेटलं ते ऐकलं जातं, पुण्यात ते ऐकलं जात नाही.
थांब नाही मिकी.
गृहमंत्री आहे सर ते, इथं कसं ऐकत नाही?
तुम्ही
इथलं
तुम्ही फक्त अनधिकृत भोंग्यांची मागणी केली आहे, ही स्पेसिफिक मशिदींवरील आहे का इतर धार्मिक स्थळांचा पण समावेश आहे या भागातल्या? आकडेवारी काय?
दिवसात 5 वेळा पहाटे 5 वाजेपासून रोज एवढ्या मोठ्याने एका एका मस्जिदीवर 4-4 5 अटल बिहारी वाजपेयी सरकारने आणला, दातानंतर बंद करणं हे तर हे सगळ्यांना लागू पडतोय. माझ्या घरावर पण जर उद्या मी भोंगा लावला तर माझ्यावर राजकीय पक्षाच्या सभेत पण आता बॉक्स स्पीकरचा वापर होतो. म्हणून ध्वनी प्रदूषण कायदा सगळ्यांना लागू होतोय. दादागिरी फक्त या मशिदीच्या नावाने काही पॉलिटिकल लीडर त्याचा अंग बनवलेला आहे आणि म्हणून हे बोलावं लागतंय. बाकी लोक हे सांगत नाही, नाही मैं करूंगा ये. इथे तर म्हणणार किरीट सोमय्याची तंगडी तोड झालेली आहे, उसके घर में घुस के मारेंगे. म्हणून किरीट तुम्हाला रस्त्यावर यावं लागतं.
सर तुम्ही असं
आपण
म्हणजे तुम्ही म्हणलं की मुंबईत बंद होतात, म्हणजे मुख्यमंत्र्यांचं मुंबईत ऐकलं जातं, पुण्यात काय ऐकलं जात नाही.
मी आपल्याला बोलताना सांगितलं की मी परवा संभाजीनगरला गेलो होतो.
तिकडे बी ऐकत नाही, मुंबई सोडून कुठे ऐकत नाही?
मला
न्यायालयाने
मुंबईत झालंय आणि इतर होत नाही असं.
आदेश दिल्यानंतरही पुण्यात पोलीस कारवाई करत नाहीये असं तुमचं म्हणणं आहे का?
एक एक एक
तुम्ही आल्यावरच तुम्ही म्हणता आजपासून कारवाई होणार.
तुम्ही आयुक्तांशी बोललात का या संदर्भात?
तुम्हीच माझं ऐकत नाही हो.
बोला बोला, आता तुम्ही बोला.
हा जो विषय आहे गेल्या अनेक वर्षापासून 2002 मध्ये हा कायदा बदल आला, तर गेले 24 वर्ष ही दादागिरी चालते. अनेक वेळा न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. आता त्याची कठोर अंमलबजावणी करण्याचं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी ठरवलं. तर अंमलबजावणी नव्याने सुरू होत असताना त्या सामाजिक सुधारणा, यंत्रणाची सुधारणा, संभाजीनगरला गेलो तिथे 70% भोंगे खाली उतरवण्यात आले हे मी आपल्याला सांगितलं.
बोला बोला.
ठाण्यात पण 60% खाली उतरवण्यात आले, पुण्यात पण उतरवले असेल, पण मी या फरोज खानाचा सांगतोय आकडा दिला की ते आता अनेक जिल्ह्यात काम सुरू झालेलं आहे, अनेक जिल्ह्यात व्हायचं आहे, सगळ्या ठिकाणी ऐकणार आणि पुढच्या काही आठवड्यात पूर्ण महाराष्ट्र भोंगामुक्त होणार.
raj Thackeray सुद्धा हीच भूमिका घेतली होती, त्यांची आणि तुमची भूमिका सारखीच आहे.
प्रश्न असा आहे ना, प्रश्न असा आहे ना की तुम्ही आता पुण्यात
दोघांपैकी एक
raj Thackeray हीच भूमिका घेतली होती, त्यांची तुमची भूमिका एकच आहे. त्या संदर्भात तुम्ही raj Thackeray परत भेट घेऊन परत सोबत करणार काय हे सगळं?
नाही, ते बॅक फुटला गेले आता.
तर मी उत्तर देतोय ना.
raj Thackeray.
हा बोला.
अरे आता हजारो वर्षापासून बोलतायत सगळे राजकीय नेते, 2022 पासून बोलतायत. आलं लक्षात? विधानसभेत पण 2016 मध्ये पण उच्च न्यायालयाने आदेश दिले होते. रस्त्यावर किरीट सोमय्या उतरणार. धन्यवाद.
sir sir sir, एक प्रश्न sir sir sir, तुम्ही bhonge ध्वनी
Sir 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 sir.
Malegaon bomb.
ध्वनी प्रदूषणाचा कायदा तुम्ही सगळ्यांसाठी लागू होत आहे असं म्हणलंय. पुण्यात आहात तुम्ही म्हणून हा प्रश्न आहे. ध्वनी प्रदूषणावरून गेल्या 3 महिन्यापासून पुण्यात तुमच्या बाजूला काय गणपती मंदिर आहे.
अरे आमच्या कोणाकडे देऊ?
दोन गणेश मूर्ती पण डीजे मुक्त करायचा का? त्यातून पण ध्वनी प्रदूषण होतं.
आता या दोन्ही प्रश्नाचा काही संबंधच नाही. उत्तर ऐकायमध्ये नाही.
बरं बरं.
याचा काही संबंध नाही आहे. bhonge जे परमनंटली 365 दिवस 5 वेळा वाजतायत आणि ते म्हणतात आम्ही लगाएंगे, आम्ही खाली नाही उतरवणार. कुठला तरी धार्मिक सण उत्सव ही सामाजिक सुधारणा आहे. 2002 पासून सुरू झाली, टप्प्याटप्प्याने सगळे करतायत. गणेशोत्सव असो, मंदिरातले bhongeही खाली आले अनेक वर्षापासून, कोणी हे नाही सांगत. संबंधात ध्वनी प्रदूषण कायद्याचा अंमल
मालेगाव बॉम्बस्फोटाचा निकाल लागलाय. मालेगाव बॉम्ब
काँग्रेस असो, शरद पवार NCP असो, उद्धव ठाकरे सेना, यांच्यामध्ये स्पर्धा लागली आहे. यांच्यातला एक नेता म्हणतो हिंदू आतंकवादी आहे, दुसरा म्हणतो भगवा आतंकवाद, तिसरा म्हणतो सनातनी आतंकवाद. म्हणजे मुस्लिमांना खुश करण्यासाठी, वोट यासाठी हे नेते एवढे खालच्या पातळीवर जात आहेत की हिंदुस्थानाची संस्कृती, हिंदू संस्कृती आहे, हिंदू धर्म पाळतात लोक, भगवा त्यांना बदनाम करण्याची स्पर्धा चालली आहे. त्याचं मला दुःख वाटतं.
तुमचे खासदार मेधा कुलकर्णी म्हणल्या यावर चित्रपट निघावा जसा काश्मीर
मालेगाव फाईल्स.
मालेगाव फाईल्स म्हणून एक चित्रपट निघाला.
फाईल्स निघाला. हा. तुम्हाला वाटतंय का तसं काही?
तुम्हाला वाटत
साहेब, मुंबई ब्लास्ट असेल किंवा मालेगाव ब्लास्ट असेल, दोन्ही आपला आरोपी आतापर्यंत निर्दोष मुक्तता झाली.
मालेगाव फाईल्स, मालेगाव
मग हा ब्लास्ट झाला का नाही झाला, का कोण याला दोषी आहे, कोण आहे?
कोणी केला, काय आरोपी मोकट
एक मिनिट, किमान मुंबई ट्रेन ब्लास्ट संबंध प्लीज असा प्रश्न
नाही सर, आरोपीच नाही ना त्याच्या अजून.
बोलू द्या, बोला बोला बोला.
बोलायचं मुख्य होणार, पण तुझ्यापासून मला थोडं संरक्षण दे. मुद्दा असा आहे की मुंबई 2006चा ब्लास्ट म्हणजे आपण हा प्रश्न विचारू शकतो, कारण की त्या पीडितांना घेऊन मी गेलो होतो मंत्रालयात की आम्ही सगळे आज याबद्दल कुणाची मुलगी मृत्यू झाली, कुणाचे हात पाय, त्या लोकांना की म्हणजे ब्लास्टचे आरोपी कोण, तर ते शोधायचं काम आता त्या संबंधात न्यायालय आणि राज्य सरकार ठरवणार.
सर हिंदीमध्ये, सर हिंदीमध्ये, सर हिंदीमध्ये.
हा तुमचा मुद्दा आहे.
आता
जरा मागे सारखं नाही
हिंदी कोण पाहिजे?
अखंड रेकॉर्ड केलं.
हा?